गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज मी लवकरच उठलेली चार वाजता आणि त्यानंतर माझ्यासोबत सम्राट उठलेला आणि सम्राट लवकरच उठतो आणि त्यानंतर बघा हे शूट करलेले हे त्याला समजलं आणि अशा करामती करतो.
गुड मॉर्निंग. बापले, इकडं बघा, इकडं बघा.
आता वाजत आहेत पावणे पाच.
साडेचारला, चारलाच उठलंय, साडेचारला सोफ्यावर वर चढून.
तर त्याचं खाऊन पिऊन बाथरूमला जाऊन झालेला आहे आणि समर्थ मस्त असं झोपलेला आहे अजून.
हाय, गुड मॉर्निंग.
आज आहे त्याचा शेवटचा पेपर, त्याचे चालू आहेत एक्झाम.
हां, दाखवलं. गुड मॉर्निंग करा. शिवाजी महाराज. हां, दाखवलं. चारला उठलं. हो महाराज, महाराज आपले महाराज दाखव म्हणते. हा, महाराज आहेत. महाराज दाखवले की ग बाई आपले महाराज. लेकरू माझं उठले उठले महाराज दाखव म्हणते. हा, दाखवले महाराज. जय केलं महाराजला, महाराजांना जय केलं. हा हा, जय केला. महाराज दाखव म्हणते पहाटे चारला. दाखवलं बाळा. तिथं महाराज आहेत आमचे. परत इकडं पण महाराजाचा फोटो आहे आमचा. हे बघा, हाय ना पिल्लू? हा महाराज हाय कर. हाय. पहाटे चारला उठलोय आम्ही. हाय. कशाला उठलाय तू? चारला कशाला उठलाय? आई उठला म्हणून तू पण उठला ना? खुश.
सकाळी मला लवकर गावाकडे जायचं आहे आजच, म्हणून मी रात्रीच तूप बनवलं. ते तूप पूर्ण गार झाले. त्यानंतर मी गरम पाणी करून पिलं एक ग्लास भरून. आणि आता मला आवरायला घ्यायचं आहे समर्थाचा टिफिन बनवण्यासाठी. त्या अगोदर गरम पाणी करून मी किचन ओटा धुवून घेते, कारण की मी रात्री तूप बनवलं होतं ना, त्यामुळे किचन ओट्यावर थोडंसं केलं होतं मी साफसफाई, पण म्हणावा तेवढा स्वच्छ निघाला नव्हता किचन ओटा, म्हणून मी गरम पाण्याने किचन ओटा आता धुवून घेते.
आणि चारला उठल्यामुळं मला भरपूर असे कामं पण लवकर उरकतील आणि गावाकडं तर जायचंच आहे. बॅग वगैरे जे काय माझं थोडं थोडं साहित्य घ्यायचं होतं गावाकडं तर आहेच आमचं. आणि बाहेर कुठं गेलं, कुठं कार्यक्रमाला अचानक गेलं म्हणून एक दोन काठपदर साड्या आणि मेकअप, ज्वेलरी हे काही मला घ्यायचं आहे. तर किचन ओटा चकाचक धुवून झालाय. चला आता पाणी आपलं गार होते ते पाणी पिऊन घेऊया. आणि आता एक महिन्यासाठी मी गावाकडे जाणार आहे. तिथून मग परत कुठं कुठं जाईन काय गॅरंटी नाही, पण गावाकडं तर सध्या निघायचं आहे, कारण गावाकडे बी एक दोन आमचे महत्त्वाचे कामं आहेत ते. तर झालं, मी आवरून घेतलेली आहे. आता इथं आंघोळ करून घेतले, समर्थासाठीही पाणी तापून घेतलं. मस्त असं खिडकीतून घरामध्ये ऊन आलेलं आहे. समर्थचंही आवरलं आणि आज त्याचा लास्ट पार्टी डे त्यांनी सेलिब्रेशन करणार आहेत, त्यामुळं त्याला मी आज इथं शेंगाची चटणी, पुरी आणि चिवड्या भेळचं सगळं साहित्य देत आहे डब्यामध्ये. शेंगाच्या चटणीवरती थोडंसं तूप टाकलं आणि पुऱ्या मी बनवल्या होत्या, तर ते पुऱ्या मी त्याला आता देत आहे डब्याला.
पुरे किती घालू बाळा? पुरी शेअरिंग करतो ना, शेअरिंग फ्रेंड सोबत.
तर मॅमनं सांगितलेलं आहे त्याच्या की भेळ बनवायची आहे, भेळचं साहित्य घेऊन या. तर आता कुठं कांदा टोमॅटो द्यायचं म्हणून मी इथं भेळच बनवलेली आहे. त्यामध्ये टाकलेलं आहे मी बुंदी टाकलेली आहे, तिखट बुंदी बुंदी टाकलेली आहे. घरात मक्का पोहे होते ते मक्का पोहे तळले. परत आपले चुरमुरे जे कोल्हापुरी असतात मेवा, तर ते होतात ते, आणि परत खारे शेंगदाणे, परत भडंग होतं, ते सगळं मी असं मिक्स केलेलं आहे. तिखट, गोड, आंबट, खारट सगळं मिक्स करून त्याला आता इथं डबा भरून देते. तर डब्यामध्ये मला थोडंसंच बसल्यासारखं वाटलं म्हणून मी परत डबा रिकामा केला आणि त्याला कॅरीबॅगमध्येच दिले, कारण तो डबा पण त्याच्या बॅगमध्ये खूप मोठा होत होता त्यामुळं.
विसरली का?
तर म्हणलं हे आणि टोपण पण निघू शकतं याचं, त्यामुळं म्हणलं चल तुला कॅरीबॅगमध्येच देते. आणि तो तसंच डायरेक्ट परत गावाकडे जाणार आहे, त्यामुळं मी परत त्याला कॅरीबॅगमध्येच भेळचं साहित्य बांधून दिलं. तर तो गेला. त्यानंतर आता मी इथं करते घरातली पूर्ण साफसफाई, कारण आपणाला जायचं आहे. तर एक महिना घर बंद राहणार, नोटबुक हे असंच इकडं तिकडं अस्ताव्यस्त पडलेलं असतं, म्हणून म्हणलं चला अगोदर स्टडी टेबलही त्याचा व्यवस्थित करून घ्यावा. त्याला जे गावाकडं अभ्यास करायला नोटबुक आणि बुक पाहिजे होत्या तितक्या बुक मी सोबत घेतलेल्या आणि बाकीच्या तिथं मी व्यवस्थित ठेवल्या, कारण आता पूर्ण त्याचं सेकंडचं जे क्लास आहे तो पूर्ण आता संपलेला आहे. तर तो बॅग घेऊन आता निघाला आहे, तर चला त्याला बाय करूया आणि मग आपलं गावाकडं जायचं तयारी करूया.
आणि हॉल रूममध्ये जे आपण बोरनाणासाठी डेकोरेशन केलेलं होतं पतंग, तर एकही पतंग खाली पडलेला नाही. आणि आम्ही जेव्हा बर्थडेसाठी किंवा कुठलंही इतर सेलिब्रेशन असो, किती फुगे लावायचा प्रयत्न करतो, एक फुगा भिंतीला राहत नाही आणि पतंग एकसुद्धा खाली पडलेला नाही. आणि त्यामुळे पण काढलं नाही. आणि समर्थाचं म्हणणं होतं एवढं कष्टानं बनवलं आहे तर राहू दे मम्मी, छान दिसतंय. तर मी पतंग तसेच ठेवलेले आहेत. तुम्हाला वाटेल की वर्षभर पतंग घरामध्येच ठेवणार आहे का, तर ते पोरांच्या खुशीसाठी आणि त्यांना छान वाटतंय. समर्थ समर्थाला तर आवडतं आणि सम्राटही त्याकडे बघून खेळतो, कारण प्रत्येक पतंगावर आम्ही नागडोळे बनवलेले आहेत, तर त्याला खूप भारी वाटतं. त्यामुळं आम्ही पतंगही जसे आहेत तसे ठेवलेले आहेत. आणि आता एक महिना हे पूर्ण पोरं गावाकडे गेल्यानंतर मिस करणार, पण गावाकडे इतकं करमतं इतकं करमतं की विचारू नका, त्यांना खूप आवडतं गावाकडं. आणि समर्थ तर एवढा खुश आहे की मी डायरेक्ट स्कूल बसमध्ये गावाकडल्या घरी जाणार आणि मी जायच पोचायच्या अगोदर आई तू पण घरी ये असं त्याचं म्हणणं आहे. हे बघा इथं मी परत कॅरीबॅगमध्ये चिवडा मी तुम्हाला बोललेली ना, तर इथं मी परत कॅरीबॅग आणली घरामधून आणि त्यामध्ये त्याला चिवडा काढून जे भेळचं साहित्य आहे तो त्यामध्ये मी त्याला दिलेला आहे.
दादाला मोबाईल दिला म्हणून ललतोय. बघू दे की दादाला. दादा आता एकदा गेले चारलाच येतो ना बाळा, मग तूच बघतो ना मोबाईल. हम्म? फक्त तुझाच लाड करावा, दादाचा बी करायचा ना. हा मग दादा मोबाईल बघताना का बरं ललत होता है ना रे दादा? तुला बघू देत नव्हतं ना. आगाव आहे नुसतं आगाव आहे. झोपीत कळलं तुला मी दादाला मोबाईल दिले. रात्री उघडं झोपल्यामुळं बघ खोंकला कसं याला खोंकला. चल दादाला औषध पाजू खोकल्याचं.
आज माझ्याकडून खूप मोठी चूक होता होता वाचली, कारण समर्थ पूर्ण रेडी झाला, खाली गेला आणि परत लक्षात आलं की आज वेन्सडे आहे आणि आज हाऊस ड्रेस आहे. तो पळत वरती आला, परत त्याचा पूर्ण ड्रेस बदलला, युनिफॉर्म काढला आणि हाऊस ड्रेस घातला आणि त्याला पाठवून दिलं.
दादा बाय.
तसं तर माझं नियोजन चार वाजता जायचं होतं, पण अचानक आमच्या जाऊबाईची गाडी गावाकडे निघाली, त्यामुळं मग मी अचानक केस पण विंचरले नाही.
आपला शेवग्याचा बाग. हे बघा गडी कामाला आहेत, उतरायचं काम चालू आहे शेवगा
जितकी बॅग भरली होती आणि घरात दूध जे काय होतं ओलं सोलं ते सगळं जिकडं तिकडं केलं, दिलं.
ज्वारी.
काय जे गावाकडे घ्यायचं होतं गव्हाचं पीठ ते सगळं घेतलं आणि अशी पटकन बॅग भरली आणि मी गावाकडे निघाले. आणि आम्ही पंचवीस ते वीस मिनिटांमध्ये आम्ही बागेमध्ये पोचलो आणि तिथं होते गडी कामाला, मी आणि सम्राट आणि माझा अवतार तुम्ही बघू शकताय.
पिलू पोचलं काय? पोचलं? धावत पळत आम्ही पोचलेलो आहे बागेत.
मी जशी होते तशीच निघून आलेली आहे.
आता चाललोय घरी.
घराला लॉक लॉक लावलं आणि आवर्जून आधी लाईटीचे बल्ब बंद केले.
आणि गॅस बंद केला आणि परत एके दिवशी येऊन मी साफसफाई करेन ह्या विचारानं मी आले. त्यानंतर तिकडल्या शेतातून मी माझ्या घ रानातल्या शेतात आले, घरी आले. आणि आल्यानंतर मी इकडं तिकडं फिरत होते, माझी चप्पल तुटली. तर हे बघा, पहिल्याच दिवशी पंधरा वीस मिनिटात पोचले पोचले माझे.
बागत आले आणि चप्पल तुटली. आले बाळा, इकडे आहे मी. हिचा पहिला आंबा, वर्षाची पहिली घरी तोडली मी. मस्त पनीरची भाजी बनवली, चला जेवूया. समर्थ आल्यावर हे तुटणारच होता, त्यामुळे मीच तोडला. पनीरची भाजी, चपाती आणि कैरी. या जेवायला.